नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज लोणचं घालणार नाही मिरच्याचं, त्यासाठी ही मिरचीचा मसाला घेतला आहे, लसूण एक लिंबू घेतलाय, जिरं आणि हळद. आता मी त्या मिरच्या चांगल्या मोडून चिरणी घालून घेणार नाही याला. काय अशा लई लांबड्या मिरच्या आहेत त्या, ती मोडून घेणार नाही. आणि अशा बारक्या मिरच्या आहेत त्या अशा लांबड्याच ठेवणार नाही, तर मी मिरच्या अशा चिरणी घालून घेणार नाही त्याला, म्हणजे का तर ती हळद मीठ सगळं त्यात बसायसाठी. तर कसं आहे, तुम्ही म्हणताना मावशी मिरचीचं लोणचं घालून दावायला आल्या. मिरचीचं लोणचं तर प्रत्येकजण घालते ती, मिरची ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. पण कोणाची पद्धत कशी, कोणाची पद्धत कशी, कोण कसं घालतंय ते बघितलं पाहिजे ना माणसानं, कोणाची पद्धत काय आहे, कोणाची पद्धत कशी आहे. तर आता मी मिरच्या भाजण्यासाठी एक चमचा तेल टाकणार नाही आणि बारीक बारीक गॅसवरच आपण मिरच्या भाजून घ्यायच्या त्या, लई फास्ट करायचं नाही, म्हणजे चांगल्या भाजते. आता या मिरच्या मी लांबड्या आहेत त्या लई म्हणून अर्ध्या अर्ध्या करून सगळ्या चिरण्या घालून घेतल्या. पहिला हलवून हलवून चांगलं भाजून घ्यायचं. तर मी आता एक चमचा जिरं आणि लसूण घेतला एवढा, ते दोन्ही चेचून घेतले. आणि हे लिंबू जे घेतलाय आपण त्या लिंबूचा रस काढायचा आहे. ते मिरच्या आपल्या अशा भाजल्या चांगल्या तेल घालून चांगल्या खरपूस भाजून घेतलेल्या. तर आता मी त्या ताटात काढून घेते. तर यात मी ही मसाला आहे, ही मी लोणच्याचाच मसाला आहे, ही मसाला टाकून घेते. आणि ही हळद 1-1.5 चमचे हळद टाकते.
आणि मीठ एक 2 चमचे चांगलं 2 चमच्याच्या वरच टाकलेलं. आणि हे आपण जिरं लसूण व्हायचा चेचलेला होता ते बी टाकून घेऊ. आणि हे एक लिंबू पिळून त्याचा रस काढलाय मी, त्याचा रस बी वतायचा. तर मी आता एक टोपान तेल टाकत्या, त्यात जरा हिंग टाकायचं म्हणून. मिरच्याचा ठसका उठला या. तर ही हिंग जरा कडू आहे, तर त्यात थोडं मी जरा थंड झाल्यावर पुन्हा टाकणार नाही. तर हिंग कडवून घेतला या. तर आता आपण हे सगळं कालवून घ्यायचं आहे. एकदा अशी करून बघा चवीला कशी लागत्या. मिरच्याचं लोणचं तर प्रत्येकजण घालतंयच म्हणा, पण मगाशीच मी सांगितलंय प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत आहे. तर आम्ही असं घालतोय, तुम्ही पण करून बघा असं. हे आपलं आता मिरचीचं लोणचं तयार झालं या. तुम्ही बी करा, बघा तुम्हाला कशी वाटत्या. मी जसे केले तसंच करून बघा तुम्हाला टेस्ट कशी वाटते त्याची. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.